भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरचा शास्त्रज्ञ असल्याचे भासवून एका बनावट शास्त्रज्ञाचा मुंबईमध्ये अणुहल्ला घडवून आणण्याचा प्रयत्न मुंबई पोलिसांनी उधळून लावला आहे. अख्तर हुसेन असं या बनावट शास्त्रज्ञाचं नाव आहे. हा अख्तर हुसेन हा मुंबईमध्ये मुंबई भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमध्ये अली रझा हुसेनी या नावाचं ओळखपत्र, बनावट ओळखपत्र बनवून भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरचा शास्त्रज्ञ असल्याचं भासवत होता. या अख्तर हुसेनच्या वर्सोवा येथील फ्लॅटवरती मुंबई पोलिसांनी जेव्हा धाड टाकली तेव्हा अणुबॉम्बशी संबंधित 14 नकाशे आणि काही महत्त्वाची कागदपत्रसुद्धा त्यांना आढळली आहेत. याशिवाय बनावट आधार कार्ड, पासपोर्ट, त्याच्यानंतर ड्रायव्हिंग लायसन्स, पॅन कार्ड यांसारखी सगळ्या गोष्टीसुद्धा त्यांनी या फ्लॅटवरनं जप्त केलेल्या आहेत. हा अख्तर हुसेन याने खरंच BARCमध्ये प्रवेश मिळवला होता का? याने कुठली महत्त्वाची छायाचित्र काढली आहेत का? भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरच्या कॅम्पसमध्ये याने काय काय गोष्टी केल्या आहेत याचा तपास आता सगळीकडे सुरू आहे. एकंदरीतच या प्रकरणाने मोठी खळबळ उडवली आहे. मुंबई पोलिसांसह सर्वच गुप्तचर यंत्रणासुद्धा आता सजग राहून कसून तपास करतायत. मुंबईमध्ये असे घातपाताचे कट वारंवार उघडकीस येत आहेत. गेल्या काही दिवसांपासून, गेल्या काही वर्षांपासून हे कट सातत्याने उघडकीस येत आहेत. त्यामुळे आता मुंबई पोलिसांबरोबरच मुंबईकर नागरिकांनी सुद्धा सजगपणे राहून काम करणं गरजेचं बनत चाललंय.